नमस्कार. neet रिझल्ट लागला, स्कोअर कार्ड आपल्या हाती आहे सध्या, पण आता इथनं समोर कोणत्या process सुरुवातीला सुरू होतील, त्यामध्ये आपल्याला भाग घ्यायचा आहे का? बघा, आता सुरुवातीला आपलं जे स्कोअर कार्ड आहे, तर स्कोअर कार्डवर आपला ऑल इंडिया रँक आहे. तर या ऑल इंडिया रँकनुसार आपला Cutoff नेमका किती निघतो, तर याची थोडीफार माहिती आपल्याला झालेली आहे. तुम्ही वेगवेगळ्या व्हिडिओजमधून काही Cutoff ऐकलेले असतील, आपला सुद्धा व्हिडिओ आहे, पण ते Cutoff हंड्रेड पर्सेंट खरे नसतात. थोडक्यात काय, तर ते टेंटेटिव्ह असतात. माझेच नाही तर सर्वांचेच, त्यामध्ये थोडाफार बदल होतो आणि हे सत्य मी सर्वांच्या समोर नेहमीसाठी स्वीकारतो की त्या Cutoff मध्ये चेंज होत असतो. मग आता process काय असतात बघा. सुरुवातीला तर आता पहिली जी process सुरू होईल एक नंबरला, तर पी डब्ल्यू डी मध्ये जे येणारे मुलं आहे, ज्यांनी पी डब्ल्यू डी मधून फॉर्म भरलेला आहे, तर त्यांच्यासाठी एक नोटिफिकेशन येते ऑल इंडियाचं आणि त्यांना मग व्हेरिफिकेशनसाठी जावं लागतं एकतर मुंबईला किंवा नागपूरला. तर ते नोटीस आल्याच्या नंतर ते जातात मुलं, ते व्हेरिफिकेशन करून घेतात. यानंतर पहिलं जे काउन्सिलिंग स्टार्ट होतं तर ते एम सी सी या वेबसाईटचं M B B S B D S साठी. यामध्ये B M S B H M S हे कोर्सेस नसतात, त्याला सुरू व्हायला वेळ लागतो. पण पहिलं काउन्सिलिंग आपलं सुरू होणार आहे M B B S B D एसचं ऑल इंडिया कोटाचं, महाराष्ट्र स्टेटचं नाही. महाराष्ट्र स्टेटचे काही ठराविक कॉलेजेस त्यामध्ये असतात. मग आता ऑल इंडियाचं काउन्सिलिंग नेमकं कुणी करावं, तर हा मोठा प्रश्न आहे. आपण त्यामध्ये भाग घ्यायचा का? तर बघा, जर तुमचा स्कोर खूप चांगला असेल की तुम्हाला गव्हर्नमेंट कॉलेज हंड्रेड पर्सेंट मिळणारच आहे कॅटेगरीमधून, असं तुम्हाला त्या रँकनुसार पाहिलेल्या Cutoff नुसार वाटतं, तर तुम्ही ऑल इंडिया काउन्सिलिंगमध्ये गव्हर्नमेंट कॉलेजेससाठी भाग घेऊ शकता. पण ऑल इंडिया काउन्सिलिंगचा गव्हर्नमेंटचा एम बी बी एस बी डी एसचा Cutoff वर जातो, की जे आता काही चार पाच दिवसानं, आठ दहा दिवसानं सुरू होईल काउन्सिलिंग. आता जर समजा तुमचा स्कोअर कमी आहे, ऑल इंडियामधला सारखा नाही, पण तुम्हाला डीम्डमध्ये ऍडमिशन करायची एम बी बी एस किंवा बी डी एसला, तर तुम्हाला मात्र आतापासून त्याची तयारी करणं आहे. मग तुम्हाला एखाद्या ठिकाणी डीम्डचं काउन्सिलिंग जर जॉईन करायचं असेल तर ते तुम्ही करून घेऊ शकता, कारण आतापासून जे पण समजा लागणारी माहिती आहे तर ते काउन्सिलर तुम्हाला देत जातील. तर त्यामुळं डीम्डचं काउन्सिलिंग आता लवकर सुरू होईल. तर ही आपली पहिली process आहे, ऑल इंडिया प्लस डीम्ड. आणि कोणता कोर्स? एम बी बी एस आणि बी डी एस. यामध्ये बी एम एस सध्या सुरू होणार नाही. तर त्यामुळे आता सध्या तयारी अशी ठेवा की जर तुम्ही डीम्डमध्ये ऍडमिशन करू इच्छित असाल तर तुमची process लवकरच सुरू होणार आहे. आता दुसरा प्रश्न की आपला स्टेटचं काउन्सिलिंग कधी सुरू होईल? जेव्हा आपला ऑल इंडियाचं रजिस्ट्रेशन कंप्लीट होईल, हे डीम्ड कॉलेज वगैरे सर्वांचं, तर त्यानंतर होऊ शकतं की महाराष्ट्राचं शेड्यूल येईल. मग आता याला साधारण एक दहा ते पंधरा दिवस वेळ आहे आपल्याकडं. मग तोपर्यंत आपण काय करायला पाहिजे, तर आपल्याला लागणारे कॅटेगरीनुसार डॉक्युमेंट्स चेक करायला पाहिजे. काही कमी असेल तर ते कंप्लीट करून घ्यायला पाहिजे.
जे Cutoff चे व्हिडिओज आहेत वेगवेगळे, तर त्याला थोडं कम्पेअर करायला पाहिजे की कुठं आपण बसतो का. आणि सोबतच काही सत्य गोष्टी असतात की त्या स्वीकारायला पाहिजे की आपल्याला दोनशे तेहतीसच मार्क आहे, आपल्याला महाराष्ट्रामध्ये एम बी बी एस नाही मिळणार, मग आपल्याला आउट ऑफ स्टेट जायचं काम आहे का? तर ह्या काही सत्य गोष्टी असतात की जरी आपण कॅटेगरीमध्ये असेल तरी सुद्धा आपलं बजेट एम बी बी एससाठी एका कोटीच्या वर जाणार आहे, आपल्याला स्कॉलरशिप नाही मिळणार आहे आउट ऑफ स्टेटसाठी. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, तर हे सत्य थोडं स्वीकारलं गेलं पाहिजे या पंधरा दिवसांमध्ये, तर तेव्हा कुठं आपली प्रोसेस पुढं मार्गी लागू शकते. मग आता लक्षात ठेवा की सुरुवातीची प्रोसेस पहिला टप्पा आहे आपला की पहिल्यांदा ऑल इंडियाचं काउन्सिलिंग आता सुरू होणार आहे आणि ते कोणासाठी? ज्यांचा स्कोर खूप जास्त आहे त्यांच्यासाठी. आणि दुसरा कोणासाठी? ज्यांना डीम्डमध्ये ऍडमिशन करायची एमबीबीएस बीडीएसला. एमबीबीएस साठी बजेट हे वीस ते बावीस लाख रुपये पर इयर पाहिजे आणि बीडीएस साठी साधारण एक चार लाख, पाच लाख, सहा लाख पर इयरचं बजेट पाहिजे. यामध्ये स्कॉलरशिपची खात्री नसते. तर त्यामुळं ऑल इंडिया काउन्सिलिंग सुरुवातीला सुरू होणार आहे. तुम्ही जर कुठे जॉईन असाल तर ठीकच आहे. आमची काउन्सिलिंग तुम्हाला जॉईन करायची असेल तर तुम्ही ऑल इंडियाचं काउन्सिलिंग आमचं डीम्ड कॉलेजसाठी जॉईन करू शकता. ते सुद्धा एक परफेक्ट काउन्सिलिंग आम्ही तुमचं करून देऊ शकतो. यानंतरचा जो पुढचा टप्पा आहे तर तो सविस्तर नंतर व्हिडिओमधून तुम्हाला मी स्टेप बाय स्टेप सांगणार. ओके.